Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
खासदार सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक आठ मध्ये बावन्न लाखांच्या कामाचा शुभारंभ. राम मंदिर उत्सवानिमित्त नागरिकांना साखर आणि डाळ वाटप. नगर कल्याण रोडवर उद्धव अकॅडमी मैदानावर प्रभाग क्रमांक आठ मध्ये खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विकास निधीतून विविध विकास कामांसाठी तब्बल बावन्न लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या विकास कामांचा शुभारंभ आणि अयोध्या येथे होणाऱ्या राम मंदिर प्राण प्रतिष्ठापनेचे औचित्य साधून विखे कुटुंबियांच्या वतीने प्रभागातील नागरिकांना साखर आणि डाळचे वाटप करण्यात आले. खासदार सुजय विखे पाटील यांचे या कार्यक्रमाप्रसंगी भव्य असे जंगी स्वागत करण्यात आले. याप्रसंगी नगरसेवक सुभाष लोंढे, शिवसेनेचे युवा सेनेचे शहर जिल्हाध्यक्ष महेश लोंढे, भाजपच्या शहर जिल्हा सरचिटणीस सविता कोटा,
भाजपाचे सचिव दत्ता गाडळकर.
युवराज शिंदे, ओमकार लेंडकर तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
प्रत्येकाला टोकन मिळाले सगळ्यांना? टोकनवाले हात वरती करा चला आमचे सगळे. तर प्रत्येकाला आपण चार किलो साखर आणि एक किलो डाळ देतोय. परवा आपण सर्वजण प्रभू श्री रामाचं स्वागत अयोध्येमध्ये करणार आहात. या डाळ आणि साखरेच्या माध्यमातून प्रत्येकाने प्रभू श्री रामाला नैवेद्य म्हणून डाळीचे लाडू तयार करावेत आणि रामाचं स्वागत अयोध्येमध्ये होत असताना या भागातल्या प्रत्येक घरामध्ये दिवाळी साजरा व्हावी एवढीच अपेक्षा मी तुमच्याकडून करतो. आपण सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. खरं तर खासदार म्हणून मला तसे तीनच वर्ष मिळाले, दोन वर्ष कोरोनामध्ये गेले, पण या तीन वर्षामध्ये मी असे सगळे कामं करून दाखवले जे कधी पंधरा वर्षामध्ये झालेले नव्हते. तर आपला आशीर्वाद प्रेम असाच कायम ठेवा. माझी जबाबदारी आहे महिलेची सुरक्षिततेची जबाबदारी पण सुजय विखेचीच आणि रोजगाराची जबाबदारी पण सुजय विखेचीच राहणार. या बाबतीत कुठली काळजी करायचं कारण नाही.
जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील, प्रथमतः प्रभाग क्रमांक आठच्या वतीने आपण मोठ्या संख्येने एकदा टाळ्यांच्या गडगडाट दादांचं एकदा स्वागत करूया. येत्या बावीस तारखेला अयोध्येत येथे होत असलेल्या राम मंदिरांचा सोहळा या ठिकाणी मोठ्या सर्व पंतप्रधानांच्या व सर्व मोठ्या मोठ्या या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या माध्यमातून विखे कुटुंबाच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण नगर जिल्ह्यात सर्वांच्या घरी गोडधोड होण्यासाठी त्या ठिकाणी साखर व डाळ वाटप याचा त्या ठिकाणी त्यांनी एक पुढाकार घेतलेला आहे. आपल्या नगर जिल्ह्यासाठी विखे कुटुंबाचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी योगदान राहिलेलं आहे. प्रभाग क्रमांक आठ साठी मोठ्या प्रमाणात निधी दादांनी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे आणि इथून पुढे देखील आपण सर्व दादांच्या मागे उभा राहणार आहोत व आपल्या प्रभाग प्रभाग क्रमांक आठ साठी अजून आपल्याला आवश्यक तो निधी दादा देतील अशी त्या ठिकाणी मी विनंती करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.